नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता पीक विम्याचे वाटप सुरू झालेले आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झालेले आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता ज्या राहिलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा आता मिळणार आहे, ज्या शेतकऱ्यांचा आता पीक विमा बाकी आहे अशा सर्व शेतकऱ्यांना आता आजपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे वाटप सुरू होणार आहे. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून या जिल्ह्यांसाठी पीक विमा वाटप होणार आहे. तर बघू शकता की नंदुरबारसाठी आजपासून पीक विम्याचे वाटप होणार आहे. त्याचप्रमाणे नांदेड जिल्ह्याचेही हे आजपासून पीक विम्याचे वाटप होणार आहे. कोल्हापूरमध्येही आजपासून पीक विम्याचे वाटप होणार आहे. त्याचप्रमाणे सातारा, पुणे, रायगड, चंद्रपूर, नागपूर आणि यवतमाळ, त्याचप्रमाणे बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्याचे सुद्धा आजपासून सर्व शेतकऱ्यांना, जे राहिलेले शेतकरी आहे अशा सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू होणार आहे. आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आजपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होत आहे. जे राहिलेले सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.